भावना ठेवायची, आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि हा भाव आजच्या प्रसादाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. नाहीतर एका ठिकाणी म्हटलेलं आहे की चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में साबित बचा न कोई. बऱ्याच जणांचं जीवन कसं असतं, खाया पिया सुखसे सोया चादर लियो ओढाया रे. एवढ्यापुरतं जीवन मर्यादित नाही. आपल्या भारतातील संतांनी आम्हाला धर्मबोध दिलेला आहे. कबीरजी भिक्षा मागण्यासाठी जातात. भवती भिक्षांदेही म्हटल्यावर त्या घरातील माता म्हणते, अजून धान्य पीठ रूपामध्ये आलं नाही, दहा मिनिटं थांब. आणि ती माता ते धान्य जात्यामध्ये टाकते आणि ती जात फिरवते, जलती चक्की देखके. आणि ती जात फिरवताना कबीरांचं लक्ष जातं आणि कबीरांच्या डोळ्यातून काय येतं, अश्रुधारा वाहतात. दिया कबीरा रोय. मग ते अश्रू पाहून त्या घरातील माता म्हणते, मी तुला भिक्षा देणार आहे, मी तुला शिदोरी देणार आहे, रडू नको. त्यावेळी कबीरजी म्हणतात, मी त्यासाठी रडत नाही, तू भिक्षा देणार मला विश्वास आहे. मग कशासाठी रडतोस? तर कबीरजी सांगतात, संसार म्हणजे दोन जात्यांचा संबंध आहे आणि या दोन जात्यांच्या संबंधामध्ये जीवरूपी धान्य अडकलेलं आहे आणि जे अडकले त्यांचं पीठ व्हायले. बघा, ते पीठ बाहेर पडलेलं आहे जात्यातून. आणि माझ्याही जीवनाचा आता पीठ होणार, माझ्या जीवनाचा उद्धार होणार नाही, माझ्या जीवाचं कल्याण होणार नाही आणि माझा जन्म वाया जाईल, हा हेतू माझ्या मनामध्ये चिंतनाकरता आलेला आहे, म्हणून माझ्या डोळ्यातून अश्रू येत आहे. बघा, घरातली आई हुशार असेल ना तर घराचा स्वर्ग होतो. म्हणून म्हटलेलं आहे, घर असावे घरासारखे, नकोत नुसती नाती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. मग ती आजी म्हणते, कबीरा रडू नको, सगळ्याच धान्याचं पीठ होत नसतं, जात्याला खुंटी असते आणि ती खुंटी म्हणजे सच्चिदानंद स्वरूप भगवंताची खुंटी असते. त्या खुंटीला धरून जे धान्य राहतं त्याचं मात्र पीठ होत नाही. ती आजी जातं उचलून दाखवते, खुंटीच्या शेजारी धान्य आहे तसं सुरक्षित असतं. म्हणून जे खुंटीला धरून आहेत त्यांचा योग आणि क्षेम वहन करणारा कोण आहे? ईश्वर आहे, ईश्वर. आणि जे खुंटीला सोडून राहतात त्यांचं मात्र पीठ झालेलं आहे. मग ते पीठ काय करतं? पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. मग पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पुन्हा जन्म घेणं म्हणजे काय सोपं आहे का? सिद्धांत शिखामणीमध्ये भगवत्पाद रेणुकाचार्य सांगतात, जन्म दुःखम, जन्माला येणं दुःखदायी आहे. पण जन्माला यावं म्हणून नवस करणारे यात्रेमध्ये लोक आहेत आमच्या. पण वास्तविक पाहता जन्म घेणं दुःखाला कारण आहे. जन्म दुःखम जरा दुःखम जाया दुःखम पुनः पुनः संसार सागरम दुःखम तस्मात जाग्रत जाग्रत. भगवत्पाद रेणुकाचार्यांनी आम्हाला जागृत केलेला. सोनवणे या सद्भक्तांनी सकाळी अल्पहार नाश्ता व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांना गुरुमाऊलींचा अनंत अनंत मंगल आशीर्वाद आहे. आणि आज थर्मल मधली जी पंगत आहे, श्री बसवराज स्वामी, श्री चंद्रशेखर हरी घोंगडे, श्री सोमेश्वर कस्तुरे, श्री अशोक पाटील, श्री रोहित शेट्टे तथा परमेश्वर गुज्जर एवं श्री प्रसाद निर्मले या सर्वांच्या संयुक्तिक माध्यमातून आजचा अन्नदानाचा प्रसाद या ठिकाणी संपन्न होतो. कबीरजी एका ठिकाणी सांगतात, जब दंत नहीं थे तब दूध दिया, अब दंत दिए तो दाना नहीं देगा. ज्यावेळी आपल्याला दात नव्हते त्यावेळी ईश्वरानं दुधाची व्यवस्था केली आणि आज आपल्याला दात आहेत, मग अन्नदानाची व्यवस्था का होणार नाही? म्हणून एका ठिकाणी सांगितलेलं आहे, जो फक्त अन्नासाठीच जगतो तो फक्त जीव होऊन जन्माला येतो आणि जीव होऊनच मरून जातो. पण हे अन्नदान अन्नदान नसून हा भगवंताचा प्रसाद आहे. आज आपण भगवान वैद्यनाथांच्या दरबारा दरबारामध्ये आहोत आणि म्हणून आजचा प्रसाद हा आरोग्य प्रदान करणारा प्रसाद आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. म्हणून म्हटलेलं आहे परल्याम वैद्यनाथंच. शास्त्र आम्हाला सांगतं, शरीर माध्यमेन खलु धर्म साधनम. शरीर उत्तम चांगलं असेल तर धर्म, विज्ञान, संस्कार, नीतिमूल्यांचं पालन करता येतं आणि शरीर उत्तम नसेल तर धर्माचंही पालन होत नाही, विज्ञानाचंही पालन होत नाही, कोणते संस्कार प्राप्त करता येत नाही. मनामध्ये आपल्या द्वेष क्रोध आदींचा जन्म होतो. आणि म्हणून शरीर चांगलं असावं धर्म कार्यासाठी. आणि म्हणून.